माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील मानग्रंथ श्री संत एकनाथ महाराज कृत श्री भावार्थ रामायण कथासार अभिवाचन करत आहे. युद्धकांड भाग 31. सीता अशोकवनात गेली. रणभूमीत रामलक्ष्मणाभोवती वानरगण संचितपणे बसले होते. रामाला काही वेळाने जागृती आली. सर्वांना आनंद झाला, पण लक्ष्मण निचेष्टच पडलेला होता. त्यामुळे रामशोक करू लागला. लक्ष्मण उठत नसेल तर युद्धात जय तरी कशाला? आता मी अयोध्येतही कसा जाऊ? तेथे सर्वांना कसे तोंड दाखवू? विभीषण लंकेचे राज्य मी तुला कसे देऊ? मला सीतेची सुटका करून तरी काय लाभ? माझे चापबाण मी या विभीषणाला देतो. भरताला सांगेन व तो रावणाला मारील आणि विभीषणाला राज्य मिळवून देईल. सुग्रीव रावण पुन्हा येण्याच्या आधी सारे सैन्य घेऊन तू किष्किंधेस परत जा. मी लक्ष्मणासह येथेच प्राणार्पण करतो. विभीषण, तुझे तृण माझ्यावर कायमचे राहील. वानरांना तुम्ही माझ्यासाठी केवढे कार्य केले, पण ते आता व्यर्थ ठरणार. रामाचे रुदन, त्याचे ते निर्वाणीचे शब्द ऐकून सुग्रीव म्हणाला, छे छे, मला इतर कसलीही पर्वा नाही. माझा सखा श्रीराम याला सोडून मी जाणार नाही. राम पुन्हा निचेष्ट होऊ लागला. तेव्हा विभीषणाने दोघांच्या नेत्रावर वदनावर जल शिंपडले. तेव्हा ते दोघे सावध झाले. सर्वांना आनंद झाला. सुग्रीव अंगदाला म्हणाला, दोघे आता तू वानरसेनेसह राम लक्ष्मणाला घेऊन किष्किंधेत जा. अंगद म्हणाला, स्वामी, मी येथे रावणाचा संपूर्ण नाश करतो. तुम्हीच सर्वजण परत जा. मी सीतेला परत आणीन. रामाचे सारे कार्य मी करीन. मारुतीला अंगदाची प्रतिज्ञा आवडली. तो म्हणाला, अंगदाला सहाय्य करायला मी आहेच. सुग्रीवाने अंगदाच्या प्रतिज्ञेचे कौतुक केले. पण आम्ही परत गेलो तर त्रिलोकात आम्हाला देवगंधर्व राक्षसगणही असतील. आता आम्ही मुळीच परत जाणार नाही, असेही बोलणे चालले असता नारद मुनी तेथे आले. रामाला म्हणाले, तुमचे वाहन गरुड आहे, त्याला बोलावे. तो सर्पांना मारून तुमची पाशातून सुटका करेल. राम म्हणाला, मीच विनंती करणे प्रशस्त नाही. शंकराने जर त्याला सांगितले तर त्याच्या वरदानाचा अवमान करण्याचा प्रसंग येतच नाही. मग नारदाने शंकराकडे जाऊन त्याचा विचार केला. रामाने विष्णुरूपाने या अवतारात काही करावायचे नाही, मानव म्हणूनच अवतार कार्य करायचे. असे असल्यामुळे गरुडाने आपण होऊन यावे म्हणजे बरे, असे शिव आणि नारद यांचे मन पटले. नारद गरुडाकडे गेले. त्याला सर्व स्थिती सांगून स्वामींना तूच सोडव, कारण सर्पपाशातून रामाला मुक्त करण्याचे कोणातही सामर्थ्य नाही, असे ते म्हणाले. गरुडाने शिवाज्ञेने नारदाच्या सूचनेप्रमाणे तत्काळ लंकेत येऊन सर्पपाशातून राम लक्ष्मणाची सुटका केली. सर्पाने घाबरून दोघांना सोडले. शिवरूपात ते सर्व विलीन झाले. गरुडाने राम लक्ष्मणाला पूर्णपणे सावध केले. त्यांना वंदन करून स्वामी कार्य करण्यास विलंब झाला त्याबद्दल मनोभावे रामाची क्षमा मागितली. तो अत्यंत नम्रतेने रामाच्या भात्यात एका बाणात गरुडास्त्र म्हणून आपला अंश ठेवून वैकुंठात परत गेला. आता राम लक्ष्मण पुन्हा उभे राहिले. वानरांनी एकच जय जयकार केला. लंकेत राक्षस दचकले. रामाची शरबंधनातून सुटका पण बघितली. आता पुढे राम लक्ष्मण पुन्हा युद्धाला उभे राहिले. सुग्रीव वालिकांना त्यांनी आनंदाने मिठी मारली. वानरांनी जय जयकार केला. रावणाने तो ऐकला. त्याने दूत पाठविले. तेव्हा त्यांनी वृत्त आणले की राम लक्ष्मण सर्पपाशातून मुक्त झाले. रावणाने तत्काळ धूम्राक्षाला मोठे सैन्य घेऊन रणात पाठविले. पण धूम्राक्षाला मरणसूचक असे अनेक अपशकुन वाटेतच होऊ लागले. तरीही त्याने मनात धैर्य आणून वानरांवर हल्ला केला. वानरांना युद्ध हवेच होते. त्यांनी पाषाणाचा झाडांचा भिडमार केला. पण धूम्राक्षाने त्यांची पर्वा न करता बाणांचा मारा करून वानरसेना नष्ट करण्यास जोरात प्रारंभ केला. हनुमंताने धूम्राक्षावर धावून जाऊन प्रचंड युद्ध केले. शिळेच्या प्रहराने त्याने शेवटी धूम्राक्षाच्या मस्तकाचा चंदामेंदा केला. मागोमाग त्याने झपाट्याने अनेक राक्षसांचा संहार केला. लंकेत पळून गेलेले राक्षस सैन्य बोंब मारीतच गेले की धूम्राक्ष मेला, धूम्राक्ष मेला. रावणाला ती दुष्ट वार्ता ऐकून फारच दुःख झाले, चीडही आली. त्याने वज्रद्रष्ट अकंपन या दोघांना आणखी सेना देऊन व शास्त्रास्त्रासहित रणांगणावर पाठवले. त्यावेळी वज्रद्रष्टालाही मृत्यूसूचक अनेक अपशकून होऊ लागले, तरी त्याने धैर्य सोडले नाही. राक्षसांनी वानरसेनेवर नाना अस्त्रांचा शस्त्रांचा असा काही भिडमारा केला की राम लक्ष्मणाला वाटू लागले, ही सारी वानरसेना आजच बळी जाणार की काय. वज्रदंताने तर मंत्र म्हणून सर्व संहारक अस्त्र फेकले. वानर सैन्य पटापट मरू लागले. अंगदाने तो संहार पाहिला व तो एकदम वज्रद्रष्टाचे निशाचर सैन्य मारीत सुटला. वज्रद्रष्टाचे त्यांचे महाभयंकर द्वंद्व सुरू झाले. शिळा, बाण, गदा यांचा दोघा वीरांनी त्वेषाने वापर केला. शेवटी सर्व हत्यारे संपली तेव्हा त्यांचे मलपुष्ट मुष्टियुद्ध जुंपले. शेवटी अचानक एक खडंग त्या वज्रद्रष्टांच्या हातात आले. तो अंगदावर त्याचा वार करणार, तोच अंगदाने तेच खडंग हिसकावून घेऊन झटकन त्याचाच शिरच्छेद केला. राक्षस सेनेचा धुवा उडाला, पण मागोमाग अकंपन राक्षस धावून आला. त्यालाही अनेक अपशकून झाले, पण त्याची तमा न बाळगता त्याने रणांगणात उडी मारली, उडी घेतली आणि वानरसेनेची पळापळ सुरू झाली. यावेळी हनुमंताने अकंपनावर वृक्षांचा, शिलाखडांचा, खडांचा मारा सुरू केला. अकंपाने तीक्ष्ण बाणाने हनुमंताचे सर्व हल्ले परतवून लावले. कितीतरी वेळ दोघांचे असे विषमयुद्ध सुरू होते. अकंपाने एकदम 14 बाण हनुमंताला मारले. ते छातीवर झेलून हनुमंताने अत्यंत कोपाविष्ट होऊन एक मोठा जाड बुंदा असलेला वृक्षच अकंपनाच्या डोक्यावर आदळला. अकंपन मस्तक फुटून तत्क्षणीच गतप्राण झाला. राक्षसांचा तिसऱ्यांदा पराभव झाला. आज धूम्राक्ष, वज्रदृष्ट, अकंपन तिघे वीर, असंख्य राक्षसवीर एका रावणाच्या पापमूलक अविचारी हट्टापायी रणांगणात प्राणास मुकले होते. धूम्राक्ष, वज्रदृष्ट, अकंपन यांचा वध आपण बघितला. आता रावणाला दुःख झाले तरी रामाला शरण जाण्यास तो तयार नव्हता. त्याने लंकेच्या भोवतीची तटबंदी अधिक रक्षक करून खंदकात भरपूर पाणी सोडून लंक दुर्भेद होईल अशी अवस्था केली. प्रहस्त हा रावणाचा मुख्य प्रधान, त्याला रावणाने युद्धात पाठविले. प्रहस्त म्हणाला, स्वामी, विभीषणाने जे सांगितले ते तुम्ही ऐकले नाही, म्हणून हा सर्वनाश स्वतःच्या डोळ्यांनी तुम्ही पाहतात. मी आपला सेवक, आपणच माझे पालन पोषण करता. माझा देह तुमच्या रक्षणासाठी युद्धात पडला तर या देहाचे सार्थकच झाले असे मी समजेन. पण रामाला शरण जाण्याची वेळ अजून गेली नाही. मी युद्धाला जातो, माझा पराक्रमच पहा. राम काय, लक्ष्मण काय, तो सुग्रीव काय, अंगद काय, हनुमान काय, नलनील काय, सर्वांचा निपात करतो, यशस्वी होऊनच येतो. असे म्हणून सर्व शस्त्रांनी सज्ज होऊन प्रहस्त त्याच्या चारी उपप्रधानासह रथारूढ होऊन रणभूमीत घुसला. त्याला अनेक दुष्ट शकून झाले, पण तो तसा भित्रा मुळीच नव्हता. त्याने पूर्ण सामर्थ्यनिशी वानर सैन्यावर हल्ला चढविला. यावेळी नील वानर त्याच्याशी लढायला आला. युद्धकलेत अतिकुशल अशा प्रहस्ताने जी काही संहाराची धुमाळी माजवली तिचे वानरांनाही नवल वाटले. उड्डाण करणाऱ्या वानरांना तो हवेतच बाण मारून नष्ट करू लागला. त्याचे चारही प्रधान या अपूर्व युद्धात चार वानराशी द्वंद्व करताना त्याच्याकडून मारले गेले. करमनंदाला द्विज वानराने महानादात, जांबवंताने कुंभहनुला तारनामक वानराने समुन्नत राक्षसाला दुर्मुखाने ठार मारले. नील वानराचे प्रहस्ताचे फार भयंकर युद्ध झाले. ते इतके भीषण होते की आपापले हाणामारी थांबवून वानर राक्षस स्तब्ध होऊन तेच पाहत राहिले. त्या दीर्घकाळ झालेल्या द्वंद्वयुद्धात शेवटी नील वानराने एक मोठी शिळा अचानक प्रहस्तावर फेकली. तेव्हा प्रहस्त मेला. वानर जय जयकार करू लागले. राक्षस सेना मागे पुढे हटत गेली. वानरांच्या माऱ्यातून जे वाचले त्यांनी अंतर्गृहात जाऊन रावणाला ती प्रहस्तवदनाची वार्ता सांगितली आणि लंकेत शोककळा पसरली. नील वानराजवळ सर्व वानरवीर जमले, त्याचे अभिनंदन करू लागले. आज रावणाचा उजवा हातच असलेला असा वीर पुरुष प्रहस्त मेला होता. एक टप्पा गाठला होता. रावणाची शक्ती तेवढीच कमी झाली होती. प्रहस्ताचा वध आपण पाहिला. आता प्रहस्त मरण पावला तेव्हा रावण स्वतः प्रचंड सैन्य घेऊन रणात उतरला. त्याने राम लक्ष्मण आदी सर्व महान वीरांबरोबर युद्ध चालू केले. रावणाजवळ तेव्हा लक्षावधी सैन्य होते. रामाने विभीषणाला त्या सैन्यातील मुख्य वीरांची ओळख विचारली. तेव्हा विभीषणाने इंद्रजीत, तरांतक, नरांतक, देवांतक, त्रिशिरा, मकराक्ष या सर्व वीरांची नावं, त्यांचे सामर्थ्य, त्यांच्यापाशी असलेले मंत्रबळ यांची ओळख करून दिली. मग रामाचे शरसंधान चालू झाले. लक्ष्मण जोडीला होताच. रावणाकडून जेव्हा प्रचंड शरवर्षाव होऊ लागला तेव्हा सुग्रीवाने पुढे उड्डाण केले. रावणाच्या रथावर हल्ला केला. त्याने तर रथ अश्व यांना आकाशात गरागरा फिरविले, पण रावणाने त्याला एका बाणाने मूर्छित पाडले. सुग्रीवाचे रक्षण करण्यासाठी शेकडो वानरवीरांनी त्याच्या भोवती कडे केले. चारी बाजूने ते राक्षसांवर दगडांचा शिळांचा मार करू लागले. तेथे जे रणकंदन सुरू झाले त्यात वानरांना हटावे लागत होते. ते पाहून राम लक्ष्मणाला म्हणाला, जा लक्ष्मण, सुग्रीवाचे रक्षण कर. तो शुद्धीवर येईपर्यंत सतत बाणांचा मारा करून रावणाला जेरीस आण. आपले सामर्थ्य कोठे कमी पडते व रावणाचे सामर्थ्य कोठे कमी पडते याची जाणीव ठेव. रावण अतिशय कपटी आहे, मोठी सावधानता असू दे. त्याला ठार मारणे हेच आपले कर्तव्य, तू विसरू नको. मनात भय असेल तर वीर हा वीरच नसतो, त्याचा अंत त्याच्या भयामुळेच होतो. जा, सावधपणे शौर्याने लढ, असा उपदेश रामाने केला. लक्ष्मणाला त्याने पाठवले. लक्ष्मणाला रणावेश चढला. सुग्रीवाला मूर्छा आपण बघितली. आता पुढे रामाची आज्ञा घेऊन लक्ष्मण एकदम युद्धाच्या धुमचक्रीत घुसला. रावण वानरांना संत्रस्त करीत होता. तेव्हा मारुतीने एकदम रावणाच्या रथावर उडी मारली. रावणाने त्याला उहाण दिले. हनुमंताच्या उरावर रावणाने आघात केला, पण मारुतीवर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. मारुतीने जेव्हा उलट ठोसा मारला तेव्हा रावणाला मूर्छा झाली. राक्षस दुःखाने ओरडू लागले. मारुतीचा जयकार होऊ लागला. रावण शुद्धीवर आला. त्याने मारुतीच्या छातीवर हस्तप्रहार एवढ्या जोराने केला की मारुती मूर्छित पडला. पण दगडावर हात आपटावा तो दुखावा तसा रावणाचा हात वज्रदेही हनुमंताला मारल्याने दुखावला गेला. हनुमान थोडा वेळ बेशुद्ध पडला. तेव्हा त्याला सोडून रावण नीलवानराजवळ युद्ध करू लागला. हनुमान जरा वेळाने सावध झाला व त्या दोघांचे युद्धच पाहत राहिला. नील वानराचे सर्व हल्ले रावणाने परतवून लावले, पण नील फारच चिडला. त्याने रावणावर इतके भराभर वृक्ष मारले की त्याचा प्रतिकार करायला रावणाला उसंतच मिळाली नाही. पण रावणाने कसा तरी आपला बचाव केला. तितक्याच वेगाने नीलावर बाणांचा वर्षाव केला.
तेव्हा नीलाने अगदी सूक्ष्म रूप धारण केले. रावणाच्या ध्वजावर बसला. तेथून एकदम रावणाच्या धनुष्यावरच बसला. तेथे त्याला पकडण्याचा रावणाने प्रयत्न केला. तो तो रावणाच्या मुकुटावर उडी मारून बसला. वानरांना सारा प्रकार मौजेचा वाटला. त्याने जयजयकार केला. तेवढ्यात नीलाने मोठे रूप धारण केले. आपल्या सैन्यात जाऊन तेथे मोठमोठ्याने बुबुकार करून रावणाला चिडवण्याचा प्रयत्न केला. परिणाम असा झाला की रावणाने साधे बाण न वापरता एकदम अग्निअस्त्राची योजना नीलवानरावर केली. परंतु नीलवानराने सतत रामनामाचा जप चालू ठेवला होता, म्हणून अग्निअस्त्र नुसते त्याच्या उरावर आपटून खाली पडले. पण जरी नीळ वाचला होता तरी तो बाणाघाताने खाली पडला. त्याला पकडून रावण लंकेत विजय चिन्ह म्हणून घेऊन जात होता. तेवढ्यात लक्ष्मण तेथे आला. रावणाशी युद्ध करू लागला. लंकेत न जाता रावण परत फिरला. लक्ष्मणाशी लढा करू लागला. नील व रावण यांचे युद्ध आपण बघितले. आता लक्ष्मणाशी युद्ध करणे प्राप्त आहे अशा विचाराने रावण परत वळला. लक्ष्मणाने प्रथम आपले तीक्ष्ण वाग्बाण टाकून रावणाचा पारपान उतारा केला. रावणाच्या सर्व दुष्कर्माची त्यालाच आठवण करून देऊन रावणाचे मनधैर्य नष्ट करण्याचा खूप प्रयत्न केला. त्यामुळे चिडून रावणातले तीक्ष्ण अशा सुवर्णपंखी बाणांचा मारा करून लक्ष्मणाला अगदी संत्रस्त केले. पण लक्ष्मणाने नाना प्रकारच्या शक्तीने मंत्र योजून बाण मारले. रावणाला अगदी वेढून टाकले. तेव्हा रावणाने ब्रह्मदेवाचे वरदान लाभलेला मंत्रयुक्त बाण लक्ष्मणावर मारला. त्याचा मान राखावा म्हणून त्या अस्त्रांचा प्रतिकार न करता लक्ष्मणाने तो घाव सहन केला. त्यामुळे येणारी मूर्छा त्याने सावरली. त्या बाणाचा काहीच परिणाम न होता तो भराभर शर वर्षाव करू लागला. आता रावणच त्या बाणाने भयभीत झाला. त्याने ब्रह्मदेवाने दिलेली अमोघ शक्तीच लक्ष्मणावर मारली. ती शक्ती मूर्तिमंत लक्ष्मणाला म्हणाले, मी तुला शरण आले, मला तुझ्या ठाई आश्रय दे. शरणागताचे रक्षण करणे हे आपले ब्रीद वाक्य. याचे भान असणाऱ्या त्या लक्ष्मणाने त्या शक्तीला आपली कन्या मानली. तिला आपल्या हृदयात प्रवेश करण्यास सांगितले. ब्रह्मदेवाची ती शक्ती अशा प्रकारे बाह्यता लक्ष्मणाला लागली व तो मूर्छित पडला. त्याला कसलेच भान राहिले नाही. त्यावेळी लक्ष्मणाला पकडून लंकेत न्यावे अशा विचाराने रावण उडी मारून त्याच्याजवळ गेला. त्याला रावणाने मोठमोठ्याने फटके मारले तरी तो सावध झाला नाही. तो लक्ष्मणाला उचलून आपल्या रथात घालून नेणार होता. पण आश्चर्य असे की लक्ष्मण इतका जड झाला की रावण त्याला जरासुद्धा हलवू शकला नाही. किंवा बघा कशी. तेवढ्यात लक्ष्मण निश्चेष्ट पडला. रावण त्याला उचलण्याचा प्रयत्न करत आहे ते पाहून हनुमंत एकदम तेथे येऊन आला. त्याने लक्ष्मणाला सहज उचलले. तो त्याला घेऊन रामापुढे गेला. त्यावेळी हनुमंताने आपल्या हाताची थप्पड जोराने रावणाला मारली. त्यामुळे रावण जवळजवळ बेशुद्ध पडला. लक्ष्मण सावध झाला.
व श्रीरामाला त्यामुळे आनंद झाला. लक्ष्मण पुन्हा उठून रावणावर धावून जाण्यास निघाला, पण लक्ष्मणाला थांबवून रामानेच रावणावर प्रचंड शरवर्षाव चालू केला. मारुतीने रामाला आपल्या खांद्यावर बसण्याची विनंती केली. त्याचे म्हणणे मान्य करून राम त्याच्या खांद्यावर बसला. जास्त वेगाने अचूक शरसंधान करू लागला. राम रावण यांचे तुंबळ युद्ध सुरू झाले. रामाने रावणाला रथभंग केला. त्याचे अश्व सारथी यांना ठार केले. त्याचे धनुष्य तोडले. जे जे आयुध रावण हातात घेई ते ते रामाने तोडून टाकले. रावणाने दुसऱ्या रथात आरोहण केले. तोच रामाने असा काही बाण मारला की त्याचा रथ एकदम उलटला. रावण त्या खाली सापडला. त्यांचे युद्ध पाहणाऱ्या वानरांनी मोठ्याने विजय घोषणा केल्या. राक्षस सैन्यात घोर निराशा पसरली. एवढा पराक्रमी रावण सर्व देवांना आपली सेवा करायला लावणारा, त्रैलोक्यात देव, दानव, यक्ष, किन्नर, गंधर्व, दिक्पाल, नाग, दैत्य, दानव इतकेच नव्हे तर सर्व ऋषी यांना ज्यांचे भय वाटे असा शिवाचा निवांत भक्त रावण आज मानवाच्या हातून पराजय पावला. रथहीन, शस्त्रहीन, बलहीन झाला होता. ज्या रामाजवळ रथ नव्हता, ज्याचे सैन्य म्हणजे वानर, ज्याला वनात राहावे लागले होते, असा राज्यहीन राम विजयी झाला होता. रावणाची स्थिती पाहून रामाने अगदी विलक्षण कृती केली. त्याने रावणाला म्हटले, जा रावणा, मी तुला जीवदान देतो. तुला आज आणखी युद्ध करण्याची शक्ती नाही. तू आपला लंकेत परत जा, पुन्हा सैन्य घेऊन नवीन उत्साहाने युद्ध करायला ये. रावणाने खरोखरच वेगाने लंकेत पलायन केले. रावणाचा पराजय आपण आता बघितला. रावण लज्जित झाला. तो खाली मान घालून लंकेत परत गेला. आता रामाशी युद्ध करील असा आणखी कोण याचा तो विचार करू लागला. तेव्हा त्याला आपला भाऊ कुंभकर्ण याची आठवण झाली. कुंभकर्ण ब्रह्मदेवाच्या शापानुसार 6 महिने झोपून राहत असे. जागा झाला की त्याला भयंकर भूक लागत असे. म्हणून प्रचंड प्रमाणात मांस, मद्य, इतर आहार त्यांच्यासाठी तयार ठेवावा लागत असे. रावणाने आपल्या मंत्र्यांना सर्व व्यवस्था करायला सांगून कुंभकर्णाला उठवावे अशी आज्ञा केली. त्याला जागृत करणे हे एक महाकठीण कर्म होते. त्याच्या कानात पडतील अशी रणवाद्याची प्रचंड ध्वनी काढावी लागत. हत्ती त्याच्या अंगावर नाचवावे लागत असत. त्याचा देहच डोंगरा एवढा प्रचंड होता. सामान्य राक्षस तर त्याच्या श्वासाबरोबर आत आत जाऊन उच्छ्वासाबरोबर बाहेर येत असत. लोकांनी नाना उपाय केले. त्याला त्याच्या घोर निद्रेतून जागे केले. तो खायला मागणारच. त्यासाठी भरपूर अन्नाची आधी सोय करून ठेवली. शेकडो हरणे, गो वृषभ त्याने भक्षण केले. मद्याचे रंजन प्राशन केले. तो एवढा उंच होता की त्याचे मस्तक ढगापर्यंत टेकत होते. जेव्हा खाऊन पिऊन तो तृप्त झाला तेव्हा त्याने रावणाच्या प्रधानांना समोर पाहून विचारले, मी किती गाढ झोपतो हे तुम्हाला ठाऊक. 6 महिने तरी मी उठणार नव्हतो. तसेच काहीतरी मोठे संकट आल्याशिवाय तुम्ही मला जागे करण्याचा धजला नसता. मला सांगा, रावणावर काही प्राणसंकट तर आले नाही ना? विभीषण कसा आहे? इंद्रजीत माझे इतर पुतणे कसे? या लंकेच्या बाहेर एकाएकी धावपळ कसली चालली? युपाक्षाला कुंभकर्ण विचारू लागला, कोणता कठीण प्रसंग आला मला सांगा. या लंकेवर कोणतेही संकट आले तरी मी ते दूर करीन. तेव्हा युपाक्षाने सारा वृत्तांत त्याला सांगितला. तो ऐकता ऐकता कुंभकर्ण रागाने बेभान होत होता. साऱ्या शत्रूंना मी मारीन असे मोठ्याने म्हणत होता. युपाक्षाने सीताहरण, वालीवध, हनुमंताचे आगमन, लंका दहन, सेतुबंधन, वानरांचा लंकेला पडलेला वेढा सर्व त्याला सांगितले. रावणाने त्याला भेटायला बोलविले असे शेवटी सांगितले. कुंभकर्ण म्हणाला, मी आधी शत्रूंचा नाश करतो, मगच रावणाला भेटतो. पण महोदर त्याला म्हणता, आपण वीरस्त्रीने असे म्हणता खरे, पण ज्या अर्थी रावण महाराजांनी तुम्हाला उठून यायची आज्ञा दिली त्या अर्थी आपण आपण भेटायचेच आहे, म्हणून हे काम आधी करावे असे मी सुचवू शकतो, इच्छितो. साम्य शब्दांनी सांगितलेले त्याचे वचन कुंभकर्णाला पटले. तो रणांगणाच्याच बाजूचे महान पावले टाकीत सभास्थानाकडे चालला. तो सभास्थानात शिरूच शकत नव्हता ते माहीत असल्यामुळे रावणाने त्याच्या जागृतीची बातमी कळताच एका बाजूला मोकळ्या विस्तीर्ण मैदानात त्याची भेट घेण्याचे ठरवले. जाताना त्याने महान वानरसेना पाहिली. आपल्याला युद्ध करायचे आहे ठाऊक होताच कुंभकर्णाने भरपूर मद्य सेवन केले होते. या ठिकाणी श्री भावार्थ रामायण युद्धकांडामधला कुंभकर्ण प्रबोधन नावाचा भाग संपला. पुढील भागात आपण युद्धकांडात पुढील कथा बघूया. प्रभू रामचंद्र की जय. चरितं रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकैकक्षरं पुंसां महापातकनाशनम.